नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G7 शिखर परिषद 2025 यावरती आपण सर्व माहिती आणि त्यावर प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी, कारण यावरती परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न नक्की पाहायला मिळतील. त्यासाठी त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, G7 शिखर परिषद 2025 आयोजन हे कुठे करण्यात आलेले आहे? यजमान देश कोणता आहे? तर कॅनडा आहे. कितवी आवृत्ती होती 2025ची? तर 51वी आवृत्ती होती. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण जे काही महत्त्वाची माहिती आहे ते आपण पाहूयात आणि त्यानंतर आपण प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये सुद्धा काही प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, 51व्या G7 शिखर परिषद तर याचे आयोजन हे 15 ते 17 जून 2025 दरम्यान कॅनडातील अल्बर्टा येथील कनानास्किस या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. कधी झालेले आहे मित्रांनो आयोजन? तर 15 ते 17 जून 2025 दरम्यान याचे आयोजन करण्यात आले. कितवी आवृत्ती होती? तर 51वी आवृत्ती होती. मी जी काही माहिती तुम्हाला देत आहे मित्रांनो ती व्यवस्थितपणे लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्ही जेव्हा प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये प्रश्न पाहाल त्यावेळेस तुम्हाला आन्सर द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न हे पाठ होऊन जातील. तर पहा, कुठे आयोजन करण्यात आले? तर कॅनडातील अल्बर्टा येथील कनानास्किस या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. चला पुढचा पॉईंट आहे, 2002मध्ये झालेल्या 28व्या जी शिखर परिषदेनंतर कनानास्किसमध्ये होणारी ही दुसरी G7 शिखर परिषद आहे. कॅनडाचे पंतप्रधान कोण आहेत सध्या? तर मार्क कार्नी हे आहेत. तर यांनी 51व्या जी शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. मित्रांनो, नेमकं G7 शिखर परिषद म्हणजे काय आहे तेच आपल्याला माहिती नाही, तर त्यावरती आपण पाहूयात. तर पहा, G7 म्हणजे काय? तर G7 हा जगातील 7 सर्वात श्रीमंत आणि औद्योगिकदृष्ट्या विकसित देशांचा एक अनौपचारिक गट आहे. या देशाचे नेते जागतिक, आर्थिक आणि राजकीय मुद्द्यावर चर्चा आणि समन्वय साधण्यासाठी वार्षिक शिखर परिषदेत भेटतात. विद्यार्थी मित्रांनो, G7चे सदस्य कोण आहेत, त्याची निर्मिती कशी झाली? तर पहा, 6 प्रमुख औद्योगिक राष्ट्रांनी मिळून 1975मध्ये G7ची सुरुवात ही G6 म्हणून केली होती. कधी झालेली आहे मित्रांनो याची निर्मिती? तर 1975मध्ये झाली. सुरुवातीला G7ची सुरुवात ही G6 म्हणून करण्यात आलेली होती. सुरुवातीला G7 गटात 6 सदस्य होते मित्रांनो. कोणते कोणते? तर France, America, United Kingdom, Germany, Japan आणि इटली हे होते 6 सदस्य सुरुवातीला. त्यानंतर मित्रांनो कॅनडा 1976मध्ये त्याचा 7वा सदस्य बनला, तेव्हापासून ते G7 म्हणून ओळखले जाऊ लागले. पण 1997मध्ये रशिया सामील झाल्यानंतर हा गट G8 बनलेला आहे.
पण मित्रांनो, 2014मध्ये युक्रेनचा क्रिमिया प्रदेश आपल्यात समाविष्ट केल्यानंतर रशियाला गटातून बाहेर काढण्यात आले आणि रशियाच्या बाहेर पडल्यानंतर गटाचे नाव पुन्हा G7 असे ठेवण्यात आलेले आहे. युरोपियन युनियन 1977 पासून नियमितपणे G7 बैठकामध्ये सहभागी होत आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. G7 शिखर परिषद 2024 ही कधी झालेली आहे आणि कुठे झाली होती मित्रांनो? तर G7 शिखर परिषद 2024 तर याचा यजमान देश होता इटली. कितवी आवृत्ती होती 2024ची? तर 50वी आवृत्ती होती. मित्रांनो, परीक्षेमध्ये मागील वर्षामधील सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यासाठी आपण इथे रिव्हिजन म्हणून आपण हे इथं घेतलेलं आहे, तर नोट डाऊन करून घ्या. 2024 G7 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी 50व्या G7 शिखर परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वांना प्रश्न पडला पाहिजे की आपला भारत देश हा G7चा सदस्य आहे का? तर नाही. तर मग आपल्या भारताला G7 आउटरीचच्या सत्रामध्ये वारंवार आमंत्रित का केलं जातं? तर जागतिक स्तरावर आपल्या भारताची प्रतिष्ठा आणि प्रभाव सतत वाढत आहे, हा याचा पुरावा आहे. मित्रांनो, आपल्या भारताला आमंत्रित करण्याची नेमकी कारणे काय आहेत? तर आपल्या भारताची जागतिक आर्थिक स्थिती कशी आहे? तर भारत हा जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे, ज्याची लोकसंख्या 1.4 अब्जपेक्षा जास्त आहे, तर त्यामुळे आपल्या भारताला यामध्ये नेहमी आमंत्रित केलं जातं. तर आता पहा मित्रांनो, G7 शिखर परिषदेत आपल्या भारताबद्दल आपण माहिती पाहूयात. तर पहा, कॅनडाचे नवीन पंतप्रधान मार्क जोसेफ कार्नी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना G7 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले होते. G7 शिखर परिषदेत भारताचा हा कितवा सहभाग होता? तर 12वा सहभाग असेल. आणि पंतप्रधान मोदींचा G7 शिखर परिषदेत सलग 6वा सहभाग होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019, 21, 22, 23, 24 आणि 25 सलग 6 वेळा G7 outreach सत्रामध्ये भाग घेतलेला आहे. तर ही झाली संपूर्ण माहिती G7 शिखर परिषद 2025ची. तर मित्रांनो, आता आपण प्रश्न उत्तर पाहूयात. त्याआधी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच मित्रांनो ही महत्त्वाची PDF आहे. या PDFमध्ये आपण सर्व मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे 2025मधील जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. PDF ही वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणता देश 2025च्या G7 शिखर परिषदेचे आयोजन करत आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मला माहिती आहे मित्रांनो, सर्वांना याचे आन्सर येत असेल, पटकन आन्सर द्या मित्रांनो. तर G7 शिखर परिषद 2025 आयोजन हे कॅनडा या देशाने केलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, G7 शिखर परिषद 2025 कधी आयोजित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी याचे आयोजन कधी करण्यात आले होते 2025मध्ये? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. 15 ते 17 जून या दरम्यान G7 शिखर परिषद 2025चे आयोजन करण्यात आले. G7 शिखर परिषद 2025 कॅनडाच्या कोणत्या प्रांतात आयोजित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कुठे आयोजित करण्यात आले होते G7 शिखर परिषद 2025? तर हे अल्बर्टा येथील कनानास्किस या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. G7 शिखर परिषदेची कोणती आवृत्ती 2025मध्ये करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कितवी आवृत्ती होती 2025ची? मित्रांनो, आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुमची किती प्रश्नांची उत्तरे ही बरोबर आलेली आहे. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. 51वे संस्करण होते हे. G7 शिखर परिषद 2025चे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? G7 शिखर परिषद 2025चे अध्यक्षपद हे कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी भूषवले. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. G7 शिखर परिषद 2025मध्ये कॅनडाने किती देशांना अतिथी देश म्हणून आमंत्रित केले होते? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर किती देशांना अतिथी देश म्हणून आमंत्रित करण्यात आले होते? तर 10 देशांना आमंत्रित करण्यात आले होते G7 शिखर परिषद 2025मध्ये. 2025च्या G7 शिखर परिषदेअंतर्गत परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कधी आणि कुठे आयोजित करण्यात आली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? G7 शिखर परिषद 2025 अंतर्गत परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही 12 ते 14 मार्च या दरम्यान चार्लेवोइक्स या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. 2025च्या G7 शिखर परिषदेअंतर्गत अर्थमंत्री आणि केंद्रीय बँक गव्हर्नरची बैठक कुठे झालेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर या परिषदेत अर्थमंत्री आणि केंद्रीय बँक गव्हर्नरची बैठक ही बैफ अल्बर्टा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे.
चला पुढचा प्रश्न पहा. 2025च्या G7 शिखर परिषदेत भारताला कोणत्या भूमिकेत आमंत्रित करण्यात आले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारताला आउटरीच कंट्री म्हणजेच विशेष आमंत्रित देश यामध्ये आमंत्रित करण्यात आले होते. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. कॅनडामध्ये झालेल्या G7 शिखर परिषदेत भारताचे नेतृत्व कोणी केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भारताचे नेतृत्व केले G7 शिखर परिषद 2025मध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. 2025मध्ये G7 शिखर परिषदेचा कोणता वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? मित्रांनो, G7 शिखर परिषदेचा वर्धापन दिन हा 50वा आहे 2025मध्ये आणि आवृत्ती ही 51वी आहे. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. तर ही झाली संपूर्ण माहिती आणि त्यावरील प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल करंट अफेअर्सची तर त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.